ए रवी.
रवी थांब.
एक मिनिट. रविराज चव्हाण हात वरती. पंढरपूर तालुक्यातला बाबळगावचा पोरगा आहे आणि हा विजय शिंदे वाशिम जिल्ह्यात वारा नावाचं गाव आहे. एवढ्या लांबचं पोरग घेतलं.
एक मिनिट आहे का? त्या सुहास गोडगे बरोबर ते प्रिन्स बरोबर आलेला मुलगा, त्या प्रिन्सला अलाउन्स करा जरा थोडं.
प्रिंस पहलवान, आपके साथ जो पहलवान आया है, उन्हीं की कुश्ती यहाँ के मशहूर पहलवान सुहास गोडगे के खिलाफ लगा दी है. 10 मिनट के अंदर आपको उन्हीं को अंदर भेजना पड़ेगा. जल्दी से जल्दी अंदर भेजिए पहलवान जी. आप 2000 किलोमीटर से इस महाराष्ट्र में आए हैं. वो थोडासा विको कमी करा.
आणि जमेरने कब्जा घेतलेला आहे श्रीनिवासचा. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड, तोडीस तोड अशा कुस्त्या.
हा विजय शिंदे 500 किलोमीटर इथं आलाय. वाशिमचा पोरगा. रविराज चव्हाण बरोबर लढतोय तो पोरगा. दत्ता सरडे जिथं पंचायत ती कुस्ती. दोन्ही पैलवान. विजय शिंदे 92 किलोचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि रविराज चव्हाण हा आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलनाची शान आहे. इंटरनॅशनल दर्जाचा पैलवान आहे.
तगडी कुस्ती लागलेली आहे. वाशिम वरून पैलवान आलेला आहे.
दो लंबे रेस के घोड़े एक दूसरे के खिलाफ खड़े हैं.
वस्ताद गल्लाभाऊ वानखेडे यांचा पट्टा आहे आणि रवी चव्हाण, काका पवार यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागलेली आहे.
समीर शेख, कालीचरण सोलनकर, विक्रम भोसले आणि मनीष रायते.
समीर शेख आलेला आहे.
समीर शेख आलाय का?
आलेला आहे पैलवान कालीचरण सोलंकर. चला.
या कुस्तीला मार्कड सरपंच आहेत. मार्कड सर, तुम्ही आतमध्ये या.
नामदेवच्या कुस्तीला 5 मिनिटं टाइम.
नामदेवच्या कुस्तीसाठी 5 मिनिटाचं टायमिंग. नामदेव कोकाटे आणि सौरभ पाटील, 5 मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे. दोन्ही पैलवान इंटरनॅशनल आहे. तगड्या कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. यासाठी माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांचा अट्टहास आहे. येणारी तरुण पिढी निरोगी, निर्व्यसनी राहिली पाहिजे, सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे, यासाठी हा अट्टहास आहे.
कालीचरण, समीर शेख.
समीर शेख आलेला आहे. कालीचरण आत या ताबडतोब. डोक्याला डोकं लागलेलं आहे. एक बघण्यासारखी कुस्ती चालू आहे. दत्ता सरडे जिथं पंच आहे. अतिशय तगडी कुस्ती आहे.
शाबास.
न थांबता कुस्ती होणार.
एकेरी पटाला घुसण्याचा प्रयत्न विजय शिंदेचा.
आणि कालीचरण सोलनकर आखाड्यात आलेला आहे.
सतीश उर्फ गल्लाभाऊ वानखेडे, वाशिम.
मारकड सर, ती कुस्ती घ्या. समीर शेख, चला.
पैलवान महेंद्र गायकवाड आखाड्यामध्ये येतोय. कुस्ती क्षेत्रातला भीम काय तब्येतीचा पैलवान, भारताचं नेतृत्व जगभरामध्ये करणारा पैलवान महेंद्र आला. ओपन गटाचं नेतृत्व करणारा. हलगेवाला कुठे गेलं?
माळवाडी नंबर 2चे युवा कार्यकर्ते राजू गार्डे उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
या ठिकाणी या मैदानाचं फार मोठं संयोजन नियोजन केल्याबद्दल जगदाळे परिवाराच्या वतीने भाऊंचा या ठिकाणी सन्मान होईल.
ज्या सिकंदरची आणि महेंद्र गायकवाडची कोथरूडच्या अधिवेशनातली कुस्ती अख्ख्या भारतात गाजली, तो महेंद्र गायकवाड आज तुम्हाला जवळून पाहण्याची संधी प्राप्त केलेली आहे.
सन्मानाचा स्वीकार करायचा.
सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटलांनी लाल टी शर्ट घालून आखाड्यामध्ये आला महेंद्र गायकवाड. हे महेंद्र, हात वरती करे वळा.
एक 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 थांब रे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ते स्वप्नील काशीद, सोहेल शेख यांची कुस्ती पॉइंटवर लावलेली आहे. चला, पहिला पॉइंट गेले विजय.
आणि कुस्ती लागते एक महाराष्ट्रातली अव्वल दर्जाची कुस्ती.
आपल्या हातात काही नसते. कुस्ती आहे.
कालीचरण सोलनकर हातवरतीकर, महाराष्ट्र चॅम्पियन आणि त्याच्यावर लढणारा समीर सिंग. या कुस्तीची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आहे.
चला चला चला.
अनेक दिवसातून ही आज कुस्ती लागते. महेंद्र बाहुबली आखाड्यावरती आला. आणि मामा आखाड्यावरती येत आहे. प्रदीप मामा जगदाळे महेंद्राला घेऊन आखाड्यावरती येत आहे. शबास शबास.
शबास.
आताच वंदे सरांनी सांगितलं, सोन्याची गदा मिळवणारा पैलवान महेंद्र गायकवाड.
अहो, देवाधिकाला सुद्धा सोन्याची गदा नाही या महेंद्र गायकवाडकडे
शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा नगरला झाली आणि त्या स्पर्धेमध्ये अर्धा किलो सोन्याची गदा मिळवणारा आज तो महेंद्र गायकवाड.
क्या बात है.
महेंद्र गायकवाड हा मंगळवेढा जवळचा शिर्शीचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांच्याकडे सराव करतोय.
महेंद्र, जरा हात वर करे बाळा.
ए जमीर, ए पात्रूट, सोडा.
महेंद्रासाठी टाळ्या करा की सर्वांनी.
चला, सोडा.
महेंद्र ट्रॅक्टर 605.
चला, या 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 या, चला चला चला.
या महेंद्राच्या ताकदीचा अंदाज झाला ना अख्ख्या भारताला, म्हणून 605 म्हणतो. आपल्या नीरा भीमा कारखान्यावरती सर्वाधिक ट्रॅक्टर कोणते असतात? तर 605 अर्जुन. भाऊ, बरोबर आहे का?
मनीष रायते आणि विक्रम भोसले.
बापू, रेग्युलर चालू आहे की हो.
मनीष रायते, विक्रम भोसले मैदानात या. मधने हे गोडग्याची कुस्ती पोखरा द्या, प्रिन्सचा जोडीदार.
पहलवान प्रिंस कुमार, आपके साथ जो पहलवान आया है वो सुहास गोडगे पहलवान के खिलाफ लड़ने वाला पहलवान अंदर मौजूद है. आप जल्दी से जल्दी अंदर अखाड़े पे आना पड़ेगा. चलिए पहलवान जी, उन्हीं का नाम मालूम नहीं है. चलिए पहलवान, 5 मिनट के अंदर, 5 मिनट तो हो चुके हैं.
पलीकड कालीचरण सोलनकर आणि समीर शेख अशी कुस्ती लागलेली आहे.
विक्रम भोसले, मनीष रायते, सुहास गोडगे मैदानात या.
मारुती मार्कड सर. मारुती मार्कड सर त्या कुस्तीसाठी पंच आहे.
कांता, ही कुस्ती.
समीर शेख, करमाळा तालुक्यातला खडकीचा पैलवान, हनुमान आखाडा पुणे.
साहेब.
शबास, पटाला लागण्याचा प्रयत्न होता आणि समोरचा कालीचरण सोलंकर, टाकळीचा पैलवान, गंगावेस तालीम कोल्हापूर अशी कुस्ती लागलेली आहे. मनीष रायते, विक्रम भोसले आणि कुस्ती बरोबरीत सुटलेली आहे. एक तगडी कुस्ती बरोबरीत सुटली. प्रकाश बनकर, महेंद्र गायकवाड तयारीला लागा.
मनीष रायते, विक्रम भोसले ओ.
आणि
आ गया.
भोसले असतात.
विक्रम आखाड्यात आला. मैदानवरती विक्रम आलेला आहे.
विक्रम भोसले खवसपोर कसा आहे?
मनीष रायते, विक्रम भोसले या कुस्तीसाठी उत्तम दादा फरतडे पंच राहतील. दादा या.
कुमार
गेले.
वो भी आ गया है.
कमलजीत किसके खिलाफ कुश्ती है? वो बंटी कुमार के खिलाफ. चलो. मनीष रायते ही आला इंदापूरचा पैलवान.
कांता जाधव लाव, कांता जाधव.
काय जोड्या हिरून लावल्या.
ए ए मदन वरती या.
ताकदीला ताकदी, तब्येतीला तब्येती.
मनीष, चला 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 एक. हा, तीच तीच तीच. ए घे कांता इकडे. हा.
एक जबरदस्त मैदान, उत्तरोत्तर वाढत चाललेलं मैदान निरा भीमा सहकारी साखर कारखान्याचं. आणि इकडे एकलंगी भरलेली दत्ता सरडे पैलवान, एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान मगराजा निमगावचे पंचावन्न. वा वा वा.
बच गयो.
असा चालतोय रविराज चव्हाण त्याचा.
रविराज विरुद्ध विजय.
मधने सर, तिकडे कुस्ती लागली. बंटी, हात वरती कर.
बंटी कुमार खान खवासपूर आणि कमलजीत पैलवान
गंगावी.
सिकंदर के साथ पूरा हिंदुस्तान का दंगल घूमता है वो कमलजीत, गंगावेश तालीम कोल्हापूर.
मनीष रायते.
मनीष, चल पुढं. विक्रम, चल पुढं. मनीष रायते हा संसरचा पैलवान आहे. भवानीनगरलाही सरावाला होता. आज आंतरराष्ट्रीय कुस्ती सरावाला आहे.
मैदान पाहावं, निरा भीमा कारखान्यावरती धावावं. हो, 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 हो. हलगीवालं कुठल्या गिरणीच पीठ खाते हो?
कुस्तीमध्ये व्यंकटेश रणवरे विजय झालेला आहे. मनीष, चल इकडं. भोसले पैलवान, इकडे या. या कुस्तीला नामदेव नाना वाघमारे या इकडे जरा.
नाना वाघमारे वस्ता शिवनेरी तालमीचे आत यावं.
ए, चल.
महेंद्र गायकवाडचे बंधू दिगंबर गायकवाड हजर झालेले आहेत. वस्ताद नागनाथ गायकवाड हजर झालेले आहेत.
हो, ना ना या इकडे घ्या.
बाळासाहेब यादव हजर झालेले आहेत.
इंदापूर नगरीचे नगरसेवक पोपटभाऊ शिंदे हजर आहे. आपलं हार्दिक स्वागत आहे. पाटसचे अरुणअण्णा भागवत, बंडूकाका राखे, मोहिते हजर आहे.
बोल बजरंग.
त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
बोल बजरंग बली.
हो हो.
बोल बजरंग बली.
निश्चित.
एकदा सर्वांना विनंती आहे, बजरंग बलीच्या आशीर्वादामुळं आपण सर्वजण कोरोनाच्या काळात वाचलोय. सर्वांना माझी एकदा विनंती आहे, एवढा मोठा जंगी कार्यक्रम घेतलेला आहे, देशातले नावे नेते म्हणून ज्यांनी आपलं नाव स्वकर्तृत्वावरती केलेलं आहे, हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या पाठीमागे वीर हनुमानाचा आशीर्वाद राहावा. एकदा बजरंग बलीचा जयघोष करूया. बोला बजरंग बली की. मोठ्यानं कोरोनात वाचून लक्षात ठेवा, देवाच्या आशीर्वादामुळं. नाम कीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. जो नाव घेणार ना त्याला परत कोरोना झाला म्हणून समजा. बोलो बजरंग बली की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा.